जेव्हा बुरखा घालून असतो तो अननोन म्हणून असतो.
तुम्ही आरोपीशी बोलला दत्ता गाडेशी, तर त्यांनी काय सांगितलं?
आता आरोपीने अशी माहिती दिलेली आहे की सदरची जी तरुणी आहे तिचा आणि त्याचा एक महिन्यापासूनचं ओळख आहे आणि
नमस्कार मित्रांनो, मी नील, आपल्या युट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत swargate pune येथे घडलेल्या एका धक्कादायक घटनेबद्दल. सोशल मीडिया आणि न्यूज चॅनलवर सध्या भरपूर ट्रेंडिंगमध्ये आहे. वेगवेगळे आपले मत मांडत आहेत. काय मत मांडत आहेत तेच आपण पाहूया. लोकांचे कमेंट्स आपण वाचूया. मी माणूस असून अनोळखी माणसाबरोबर जाणार नाही. ही बाई कशी काय गेली, ते पण पहाटे. कलयुग जिंदाबाद. इथे चौकशी अंती ठरवावे कोण गुन्हेगार ते. पुरुषासाठी एकही कायदा नाही, ही शोकास्पद गोष्ट आहे. अरे तुला रात्री एकटं चाकू दाखवला आणि चड्डी काढ म्हटलं तर चड्डी काढशील का चाकू खुपसून घेशील? YZ वकील. तर मित्रांनो, जे आरोपीचा वकील आहेत ती लोक म्हणतात आहे की हे जे झालं आहे हा बलात्कार नाही, हे दोघांच्या संमतीने झालेला आहे. आणि सकाळचे 5 वाजता तिला ताई बोलला, भले ताई बोलला तिथंच पूर्ण विषय संपलाय. कारण ताई बोलल्यावर कुठलीही पोरगी लगेच विश्वास करेल. 5 वाजता बसमध्ये जेव्हा ती गेली आणि जेव्हा तिच्यासोबत बलात्कार झाला तर लोक म्हणतात आहे की तिने आरडाओरडा केला नाही. आता बरोबर आहे, जर मानेवर सुरी ठेवली असेल तर ती कशी काय आरडाओरडा करेल. पण लोकांचं असं म्हणणं आहे की जर ती बाहेर आली, बाहेर आल्यावर तिने पोलिसाला फोन केला पाहिजे होता, नाही तर आरडाओरडा केला पाहिजे होता, लोकांना बोललं पाहिजे होतं. कोणावरही विश्वास कशी काय ठेवू शकते? तर माणसं बोलतात आम्ही एखाद्या बाईवर विश्वास नाही ठेवत, तर हिने एखाद्या पोरावर विश्वास कसा ठेवला? आता तिने हा विचार केला असेल की ताय बोलते म्हणजे याच्या मनात काही पाप नसेल, वाईट नसेल किंवा असे काही विचार नसतील, पण तरी पण तिने रिस्क नव्हती घेतली पाहिजे. भरपूर लोक बोलतात जर तिचा रोजचा अपडाऊन आहे तर तिला हे माहीत कसं नाही, असे पण काही काही प्रश्न आहेत. तर आता जे आरोपीचे जे वकील आहेत, वकील काय म्हणतात ते आपण पाहूया.
स्वारगेट बस स्टेशनमध्ये घडलेल्या बलात्कारातील आरोपी दत्तात्रय गाडेला न्यायालयात हजर करण्यात आलं. 12 मार्चपर्यंत त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आणि सरकारी वकिलांनी युक्तिवाद करताना या दत्ता गाडे
हे फक्त 2 वकील नाही, असे 4-5 वकील आहेत त्याच्यासोबत.
या आधी जे गुन्हे केलेले आहेत त्यापैकी 6 पैकी 5 गुन्हे हे महिलांशी संबंधित आहेत असं मांडलं. दुसऱ्या बाजूला आरोपीच्या
ॲक्च्युली त्या आरोपीवर भरपूर पहिला पण केसेस होते चोरीचे वगैरे, पण ते पण जे केसेस आहेत ना जे आरोप ते पण अजून सिद्ध नव्हते झाले की त्यांनी केले चोरी वगैरे.
बाजूने आरोपीच्या वकिलांनी जो युक्तिवाद केला तर तो काय होता, त्याचे समाजावरती काय परिणाम होऊ शकतात, अशा सगळ्या चर्चा आहेत.
या दत्ता गाडेचे वकील आपल्यासोबत आहेत. तुमचं नाव सांगा आणि कोणत्या आधारे तुम्ही न्यायालयाच्या समोर तुमचा बचाव केला?
माझं नाव ॲडव्होकेट सुमित देवीदास पोटे. त्याच्यामध्ये पोलिसांनी दत्ता गाडेची पोलीस कस्टडी मागितली होती आणि ती कस्टडी जी मागितली होती तर त्याच्यावरती इथून मागे असणारे जे गुन्हे दाखल आहेत त्याच्या बेसवरती मागितली होती. पण सदरचे जे गुन्हे होते तर त्याच्यामध्ये तो ऑलरेडी जामीनवरती मुक्त आहे आणि त्याची ट्रायल ऑलरेडी कंडक्ट आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही गुन्ह्यामध्ये त्याला शिक्षा झालेली नाही आहे. आणि त्यानंतरून पोलिसांनी
मी बोललो ना, त्याला कुठलीही शिक्षा झालेली नाही.
त्या ठिकाणी सराईत असं सांगितलं होतं, तो आरोपी सराईत आहे. आरोपीला सराईत तेव्हाच म्हणता येईल ज्यावेळेस त्याच्यावरती जो गुन्हा आहे तो सिद्ध झालेला आहे, तर त्यावेळेस त्याला सराईत गुन्हेगार म्हणता येईल. आणि त्यानंतर त्याचं कपडे आणि मोबाईल सीज करायचं आहे म्हणून त्यासाठी PC मागितली होती आणि त्याबरोबर वैद्यकीय तपासणी त्यांना करायची होती. तर आमचं आर्ग्युमेंट असं होतं की त्या ठिकाणी 2 दिवसाची PC त्यांना सफिशियंट आहे वैद्यकीय तपासणीसाठी आणि मोबाईल आणि कपडे जप्त करण्यासाठी.
बचाव तुम्ही कोणत्या मुद्द्यांवरती केला?
साहेब, TI परेडच्या वरनं बचाव केला. जे मगाशी तुम्ही सांगितलं की तो फरार होता, तो फरार नव्हता, अननोन आहे. आज त्याला कोर्टात आणताना बुरखा आणला. बुरखा जेव्हा घालतात जेव्हा FIRमध्ये नाव नसतं. आम्ही कोर्टाला मेन सांगितलं, कोर्ट म्हणलं की TI परेडसाठी सगळ्यांनी बाहेर जावा, कुणी नसा. मग मी मेवराम कोर्टाला सांगितलं, नोटीस केलं की ज्युडिशियल नोट घेण्यात यावी. ह्याच्यामध्ये ऑलरेडी पेपरला ह्याला त्याचा चेहरा दाखवला व त्याचं नाव घोषित केलं, तर हा TI परेडचा प्रश्न नाही राहिलेला. हा अननोन म्हणून नाही, ह्याचं नाव रिलीज झालं आहे. हे जेव्हा बुरखा घालून होता तो अननोन म्हणून असतो.
तुम्ही आरोपीशी बोलला दत्ता गाडेशी, तर त्यांनी काय सांगितलं?
आता आरोपीने अशी माहिती दिलेली आहे की सदरची जी तरुणी आहे तिचा आणि त्याचा एक महिन्यापासूनचं ओळख आहे आणि त्यानंतरून त्याने कुठलीही प्रकारची तिला बळजबरी केलेली नाही आहे. ती स्वतःहून त्या ठिकाणी आलेली आहे आणि त्या CCTV फुटेजमध्ये पण आपल्याला दिसून येतं की तो कुठेही त्याला हाताला धरून काही ओढत नाही किंवा काही नाही होते. त्यानंतरून तो आधी उतरतो आणि ती नंतर न येते आणि कुठेही प्रकारे काय येताना तिचा काय आरडाओरडा दिसत नाही, त्याच्यामध्ये ती पण रिलॅक्समध्ये येत आहे.
ते पण ती
पण जर गळ्यावर चाकू ठेवला तर ती बिचारी तरी काय करू शकते?
घाबरलेली आहे असं पोलिसांचं म्हणणं आहे. असू शकते धक्क्यामध्ये ती.
जर घाबरली होती तर 50 मीटर अंतरावरती स्वारगेट पोलीस स्टेशन होतं किंवा तिच्याकडे जर मोबाईल होता तर 100 नंबर किंवा 112ला ती कॉल करू शकत होती.
ॲक्च्युली वकील लोक जे बोलतात आहे लोकांना, वकिलांचं पण बोलणं हे बरोबर योग्य वाटत आहे. कारण ती लोक बोलतात आहे की तिने 100 नंबरवर कॉल करून का नाही मग बोलवलं किंवा आरडाओरडा का नाही केला नंतर बसमधून जेव्हा बाहेर आली तेव्हा स्वतःच्या बचावासाठी तेव्हा तिने आरडाओरडा केला पाहिजे होता.
त्याचबरोबर ती आगार व्यवस्थापकाला सुद्धा संपर्क करू शकत होती आणि जर तिला त्या ठिकाणी बस कुठे लागते हेच तिला माहिती करून घ्यायचं होतं तर त्या ठिकाणी आगार व्यवस्थापकाने चौकशी कक्ष केले, त्या ठिकाणी ती विचारणा करू शकत होती की बस कुठे लागेल आणि ती जी बस आहे ती बऱ्याच दिवसापासून
आपण नॉर्मली माणसं अशी विचारतातच ना कुणालाही की बस ही या या म्हणजे या गावाला जाणारी बस कुठे आहे कुठे नाही. आपण नेहमी जिथं चौकशी करतात ज्या ऑफिसमध्ये तिथं आपण नेहमी जात नाही. आजूबाजूला जे उभे असतात त्यांना आपण विचारतोच, तसं तिनेही विचारलं असेल.
बंद अवस्थेत असं आम्हाला कळलंय. तर ती बंद अवस्थेत अशी बस आहे की त्या ठिकाणी लगेच कळतंय की ती बंद बस जी आहे ती पूर्णपणे बंद अवस्थेमध्ये आहे. तर त्याच्यामध्ये
हा पण पॉईंट आहे. जर तिला समजत आहे की बसमध्ये लाईट नाही, पूर्ण बंद आहे जी बस, तर तिथं त्या बसमध्ये ॲक्च्युली चढायचं तरी कसं कसं काय?
भरपूर कन्फ्युजिंग आहे भरपूर.
करायचं का नाही हे तर लगेच कळतं त्याच्यामध्ये आपल्याला.
नाही, पण पोलिसांचं असं सांगणं, आता पोलिसांचं वर्जन आहे की त्यांनी तिला सांगितलं आणि दिशाभूल केली की ही बस इकडे इकडे जाईल म्हणून आणि तू त्या बसमध्ये गेलीस तर तू तुझ्या गावी पोहोचशील, अशी दिशाभूल केली. तिच्या या विश्वासाचा त्यांनी गैरफायदा घेतला.
सर, ह्याच्यामध्ये काय झालं, ती शिक्षित आहे. स्वतः पोलिसांनी एक स्टेटमेंट दिलं की ती जॉब करते आणि काम करते, तिला रेग्युलर जायचं आहे, सोलापूर बस स्टॉपवर जायचं असं पहिलं वाक्य घेतलं आणि नंतर म्हणले तिला सातारा जायचंय. पोलिसांनी सांगताना सांगितलं तिला सोलापूरला जायचंय आणि नंतर म्हणले सातारा जायचंय. ती स्वतः विक्टीमच आहे. जर शिक्षित असताना तिला ऑलरेडी ॲप आहे, जॉब करते, तिला कुठं बस थांबते या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. ऑलरेडी जर स्टेटमेंटमध्ये बघ.
ॲक्च्युली ती शिकलेली मुलगी आहे आणि आजकाल आपण सोशल मीडियावर बघतोच की म्हणजे काय काय असे प्रकरण घडतात. सो ती पण एक शिकलेली मुलगी आहे आणि तिने जर इन्स्टा फेसबुक ती यूज करत असेल तर तिलाही माहीत असेल की कसे कसे घटना घडतात. जशी तिच्यासोबत ही घटना घडली तर तिलाही तो विचार डोक्यात आला पाहिजे होता की सकाळचे 5 वाजलेत, अंधार आहे, आपण कसे काय एखाद्या मुलावर विश्वास ठेवू शकतो. हा जो पूर्ण व्हिडिओ आहे या पूर्ण व्हिडिओची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये तिथं जाऊन तुम्ही पाहू शकता. ॲक्च्युली या घटनेनंतर पूर्ण समाजाला एकच प्रश्न पडतोय की नक्की मुली सुरक्षित आहेत का? भरपूर पोरी पण आजकाल पोरांना फसवायला लागलेत पैशासाठी, ब्लॅकमेल. जसं मुलं मुलीला करतात तसं मुली मुलांना ब्लॅकमेल करतात. मुलांच्या साईडने पण एखादा कायदा आला पाहिजे त्यांना त्यांचं मत मांडायसाठी. या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून मला नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हापर्यंत जागरूक राहा, सतर्क राहा, सुरक्षित राहा. जय हिंद.